व्यासपीठावरील सर्व मान्यवर, माजी शिक्षक, आपल्या केंद्राचे केंद्रप्रमुख, आपल्या गावचे सरपंच देवेजी सडेकर अताळेकर आणि आजी माजी विद्यार्थी आणि आमच्या केंद्रशाळेतील शिक्षक, संपूर्ण केंद्रशाळेतील शिक्षक उपस्थित असो नसो सगळ्यांना आमंत्रित केलं होतं. त्याच्यानंतर आपले आजी माजी विद्यार्थी, आमच्या या शेडेकरवाडीतील संपूर्ण ग्रामस्थ, गुरुजींना या शाळेत येऊन संपूर्ण अकरा वर्ष झाले. या अकरा वर्षामध्ये ज्या दिवशी ते आले शाळेत त्या दिवशी त्यांनी मला सांगितलं की बाई, मी आलोय ना, मी जोपर्यंत ह्या शाळेत आहे तोपर्यंत तुम्हाला कसली काळजी नाही, काय काम असेल ते बिंदासपैकी सांगा तुम्ही. आणि तसंच घडलं. जवळजवळ पूर्ण अकरा वर्ष झाली, पण ह्या स्टेजवर कधी मला उभं राहून बोलण्याची किंवा काय अशी कधी वेळ आली नाही. आतापर्यंत जाईपर्यंत जेव्हा तेरा तारखेला त्यांना रिन्यू करायचं होतं, मोकळं करायचं होतं, त्या दिवशी गुरुजींना असं जाऊ देऊया नको म्हटलं. शाळा व्यवस्थापन समितीला आम्ही बोलून घेतलं. आम्ही ठरवलं की असंच पाठवण्यापेक्षा आपण त्यांना शुभेच्छा देऊन पाठवूया. म्हणून मी एक छोटासा कार्यक्रम घेतला होता शाळेत बारा तारखेला शनि तेरा तारखेला शनिवारी. आणि त्या दिवशी त्यांना छोटीशी शुभेच्छा दिली होती. आणि त्या दिवशी सुद्धा गुरुजी आता तुम्ही जातायत, जाता जाता म्हटलं फळ्यावर लिहा फक्त, कुठलेही काम असू दे, काही जयंती असू दे, काही असू दे, पण जे फळ्यावर जे कोरलेले शब्द आहेत ते कधी माझ्या आयुष्यात कधी लिहिण्याचे आले नाही, जोपर्यंत गुरुजी होते तोपर्यंत.
कारण आता मला समजलं या बत्तीस वर्षाच्या सर्व्हिसमध्ये एकट्याने काय काम करायचं असतं. सहकारी जर चांगले लाभले की किती वर्ष गेली ती आपल्याला कमीच वाटतात. तसे अतिशय चांगल्या प्रकारचे गोरुले गुरुजी सहकारी म्हणून मला लाभले. कुठलंही काम मी लिखाणात काही असू दे मी करीन, ऑफिस काम मी करेन, सगळे मी करेन, फक्त तुम्ही मुलांना बघा आणि आपल्या मुलांची गुणवत्ता वाढवा फक्त, एवढं एक माझं म्हणणं असायचं. आले त्या वर्षी सुरुवातीला फक्त दोन की तीन वर्ष फक्त छोटेसे आपले लहान लहान उपक्रम घ्यायचो आम्ही. नंतर ज्या वर्षी आमचं सतरा अठराला काहीतरी आमचा प्रकल्प शालेय परिसर प्रकल्प आला, त्यावेळेस गुरुजी म्हणाले, बाई असं असं आपले गुरुजी, कुठले गुरुजी आपले, कुळे गुरुजी, कुळे गुरुजी असे असे म्हणाले, काय करूया? तर मी म्हटलं ठीक आहे करूया ना, मग असं चांगली गोष्ट होत असेल तर आपण कधी नाही म्हणायची नाही, करूया, पण ही गोष्ट आपल्या दोघांमध्ये होण्यातली नाही. मग त्यासाठी आपण ग्रामस्थांची मिटिंग घेऊया, त्या ग्रामस्थांना विचारूया आणि मग पुढील पाऊल उचलूया. आणि तसं ग्रामस्थांची मिटिंग घेतली. अगदी ग्रामस्थ अगदी भरभरून असं वाटत होतं की म्हणजे पुढे आम्हाला एवढं मोठं बक्षीस मिळणार आहे या ग्रामस्थांच्यामुळे, असं म्हणजे आधीच आम्हाला वाटत होतं. आले ग्रामस्थ, हे झाडं वगैरे बाग केलेले, हे सगळे मोठे मोठे खड्डे खणायचं, हे इथे तुम्ही बसलाय त्या ठिकाणी लोन होतं त्यावेळी टाकलेलं, ते प्रत्यक्ष बैल आणून ते नांगरलं आणि त्या ठिकाणी आमच्या या संपूर्ण शेडकरवाडीच्या ग्रामस्थांनी अतिशय चांगल्या प्रकारचं मोलाचं सहकार्य केलं. म्हणून आम्हाला परिसर प्रकल्पामार्फत पाठोपाठ तीन वर्ष आपल्याला बक्षीस मिळालं एक नंबरचं. त्याच्यानंतर माझा मुलगा अभिजित मटकर म्हणून आहे, त्याने विचारलं मला, म्हणाला आई असं असं मला एक व्हिडिओ करायचा होता, शूटिंग करायची होती, यूट्यूबला आपल्याला हे करायचं होतं. म्हणून गुरुजींना विचारलं, गुरुजी म्हणाले चालेल ना, ठीक आहे करूया आपण. मग गोरुले गुरुजी मुख्याध्यापक, आपले राऊत सर केंद्र प्रमुख म्हणून असं, आणि एक शिक्षक होते पाचारणे म्हणून, आणि ते गुरुजी म्हणून आले त्या शाळेत नवीन असं. आणि तो व्हिडिओ एवढा गाजला की छानपैकी तो व्हिडिओ तयार झाला. आणि तेव्हापासून गुरुजींचं हे यूट्यूब चॅनल सुरू झालं. आणि सुरू झाल्याच्या नंतर मग हा प्रकल्प झाला. त्याच्यानंतर कसं मग हळूहळू म्हटलं आपण कार्यक्रम घेऊया, सांस्कृतिक कार्यक्रम दरवर्षी व्हायला लागले. एक सर्व गुण संपन्न सगळ्या कला अंगात असणारे गुरुजी, मग त्यामुळे आम्हाला हे कार्यक्रम सांस्कृतिक कार्यक्रम वगैरे करायला म्हणजे जास्त वेळ लागत नव्हता, स्वतः कलाकार असल्यामुळे. आणि असं वर्षानुवर्ष दरवर्षी सांस्कृतिक कार्यक्रम, घेत गेलो आणि आता त्या मुलांच्या अंगाला असं वळण लागलंय की ते आम्हाला शिकवावं लागत नाही. ॲटोमॅटिक एखादं गाणं दिलं की ती मुलं स्वतः शिकतात. असे त्यांच्यात एक कला निर्माण करून ते हार्मोनियम असो, कॅशो असो, ढोलकी असो, काही असो, पण आमच्या या शाळेला अतिशय चांगल्या प्रकारचे गुणी, सर्व गुण संपन्न असणारे श्री गोरुले गुरुजी हे आपल्या शाळेला लाभले. आणि तुम्ही आम्ही एक शाळा, अंगणवाडी, शाळा व्यवस्थापन समिती आणि तुम्ही संपूर्ण शेडेकरवाडी ग्रामस्थ, हे तर मला तर असं वाटतंय की हे आपले एक कौटुंबिकच परिवार तयार झालेला आहे. आणि त्याच्यामुळे माझ्या देवीची पण इच्छा असेल की माझी पण बदली होती यंदा, पण योगायोग कसा, मी त्रेपन्न प्लस मध्ये मोडले गेले, त्याच्यामुळे त्या देवीची इच्छा आणि माझी पण इच्छा होती आता मी कुठे जाऊ, आता ह्या वयात कुठे जाऊ, कुठे, कारण इथे जवळपास शाळा दिसत नव्हत्या, कुठेतरी मला जा लांब जावं लागलं असतं. मग लांब जाण्यापेक्षा माझ्या ह्या शेडकरवाडीच्या ग्रामस्थांमध्ये मी राहिले तर ते उलट मला चांगलं आहे. म्हणून मी त्रेपन्न प्लस म्हणजे त्रेपन्न वर्ष पूर्ण होऊन मला चौपन्न वर्ष सुरू झालं, त्याच्यामुळे मला पुन्हा पुढील पाच वर्ष हीच शाळा लाभली. कारण दोन हजार तीस मध्ये माझी रिटायरमेंट आहे, दोन हजार तीस मध्ये माझी रिटायरमेंट आहे मे मध्ये. मग आता जर समजा शाळा रिकामी झाली, मला जवळ जावंसं वाटलं तर मी जाईन, आणि नाही जर शाळा रिकामी झाली तर माझं पूर्ण आयुष्य तुमच्या इथेच माझं घालवायचं आहे मला. त्याच्यानंतर आपले माजी शिक्षक जवळजवळ काही जणांना सत्तावीस अठ्ठावीस वर्ष झाली, त्याच्यानंतर आपल्या या ग्रामस्थांनी खरोखरच अतिशय चांगल्या प्रकारे आठवण काढली. आमचे संतोष शेडेकर वगैरे आले शाळेत आणि ते म्हणायला लागले की बाई आमचे पूर्वीच्या काळातले शिक्षक आहेत, त्यांना पण आमंत्रित करू. म्हटलं करा, चांगलीच गोष्ट आहे. म्हणजे अतिशय चांगल्या प्रकारचं तुमच्या हे आचार विचार आहे ते कान्याकोपऱ्यातले जे कुठे गेलेले होते सर नळे सर मुंबईला गेले, त्या खास तुमच्या या कार्यक्रमासाठी या ठिकाणी उपस्थित राहिले. म्हणजे तुमची मा-, तुमच्या या माणुसकीने त्यांना इथपर्यंत सगळ्यांना ओढून आणलेलं आहे. आणि भरपूर काही सांगण्यासारखं आहे, भरपूर वाजले. त्याच्यानंतर गोरुले गुरुजींविषयी तर बोल बोलाल तेवढं कमीच आहे. आणि त्यांच्यामुळे आतापर्यंत आपली कॉलर मोठी होती, गुणवत्ता. एक उदाहरण सांगते तुम्हाला, सतत परिपाठला एखादं काय राहिलं तरी चालेल, थांबा आता ते कार्य तो कार्यक्रम थांबा परिपाठाचा, मी काय सांगतो ते ऐका. असं जवळजवळ अर्धा तास जास्त त्या मुलांसाठी एवढं बोलायचे एवढं बोलायची की म्हणजे भविष्यासाठी बाळांनो असं करा तसं करा. आणि त्याच्यात आमची शाळा व्यवस्थापन समिती पण असायची, त्यांच्या समोर पण ते बोलायचे. आणि बोलून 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 शेवटी ते काय म्हणाले, माझा घसा बसला.
मी एव म्हणजे त्यांनी खरोखर एवढं रक्त आटवलंय की तुमच्यासाठी की खरोखरच म्हणतात ना की पैशाने विकत घेऊन सुद्धा एखाद्या व्याख्यात्यांना बोलवले तरी सुद्धा एवढं त्याने आपल्याला सांगितलं नसतं. असं जे आपल्या मनापासून जेवढं आपल्या मनात होतं तेवढं सगळं त्यांनी तुम्हाला दिलं. आणि आज जे गोरुले गुरुजींचे विचार होते ते विचार आता ते हळूहळू हळूहळू सत्यात किंवा गुणवत्तेत उतरायला लागलेले आहेत. असं अतिशय चांगल्या प्रकारचं या शाळेला, या वाडीला, आमच्या आजी माजी विद्यार्थ्यांना, या सगळ्यांना अतिशय चांगल्या मार्गदर्शन केलं. आणि ह्याच्या पुढचे जे कार्यक्रम सांस्कृतिक कार्य कार्यक्रम आहे, त्यांना म्हटलं गुरुजी आम्ही तयार करू, पण जे पुढचं जे ते सांभाळायचं आहे किंवा बोलायचं आहे, काय करायचं आहे, त्यासाठी म्हटलं तुम्हाला यावंच लागेल. ते म्हणाले जर आमच्याकडे कार्यक्रम नसले आणि असले तरी सुद्धा मी तुमच्या या कार्यक्रमाला हजर होणार आणि येणार. ती सहल असू दे, कुठलेही कार्यक्रम असू दे, सहलीला गुरुजींना म्हटलं गुरुजी आपली ही मुलं आहेत, एखाद्या वेळेस न कळत कुठेतरी काय झालं, आपण कसं जायचं घेऊन त्या मुलांना, नाही मग पालकांना तयार करूया. मग ते पालकांना सोबत घेऊन त्या मुलांना सोबत घेऊन एक आपली जबाबदार व्यक्ती होती म्हणून आपण पुढे पाऊल टाकून जात होतो. त्याच्यानंतर आपल्या मी म्हटलं गोरुले मॅडम पण आपल्यासोबत गोरुले मॅडम पण येणार आलं येतील असं वाटलं होतं, पण त्यांना दवाखान्यात जावं लागलं, त्याच्यामुळे त्या या ठिकाणी हजर राहिल्या नाही. तर त्यांना जरी तुम्हाला आम्हाला सगळ्यांना माहिती आहे, आता भारती गुरुजी बोलले की कुठलंही काम सांगितलं की गुरुजी येतानाच ते वस्तू घेऊन येणार, असं त्यांच्याकडे डिजिटलचं काम आहे. पण हे डिजिटलचं काम असून सुद्धा शाळेत आल्याच्या नंतर त्यांचं हे काम घरी एवढं मोठं आहे हे कधी जाणवू दिलं नाही. कारण आपली शाळाने आपण भलं, उरलेल्या वेळामध्ये ते आपल्या घरची कामं करायची, मात्र आम त्यांची मुलं, त्यांच्या मॅडम ह्या सगळ्यांना ती कामं त्या ठिकाणी देऊन यायचे आणि हे संध्याकाळी गेल्याच्या नंतर आपलं स्वतःचं काम बघायचे. तर अशा या गोरुले गुरुजींना आणि माझी सगळे शिक्षक या ठिकाणी उपस्थित राहिलात, आमच्या या ग्रामस्थांच्या शब्द शब्दांना किंमत देऊन जास्त वेळ न घेता त्या सगळ्यांना पुढील वाटचालीसाठी Gorule गुरुजींना उरलेल्या सर्व्हिससाठी, पुढील वाटचालीसाठी आणि त्यांच्या कुटुंबांना, मुलांना, सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देते आणि माजी शिक्षकांना पुढील वाटचालीसाठी, पुढील आयुष्यासाठी त्यांना खूप खूप शुभेच्छा देते आणि मी इथे थांबते.